बुद्धांचा वेगवेगळ्या प्रतिमा आहेत, पण इथे बघितलं तर ते वस्त्र घातलेले आहेत. कमळाचे फूल बघा, इतकी शांतता आहे त्याच्यामध्ये हा एक्झॉस्ट फॅनचा आवाज येतोय आणि पक्ष्यांचा. एक बरं आहे की ते क्राऊड नाही, ते खाली बहुतेक थिंक सो. हे काय वेगळं इंग्लिशमध्ये काय लिहिलेलं नाही, बघूया काय आहे. सो बेसिकली हे सुद्धा एक वेगळी विचारधारा मानणारे लोक आहेत, म्हणजे कर्मकांड. ते मूर्ती काहीतरी अशी सिंहाची बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मांसाचा तुकडा आणि पदार्थ, म्हणजे चायनीज आहे वेगळी. आता हे असा तसा फरक का पडतो प्रत्येक ह्याच्यामध्ये, तर ते बोलतात ना म चा भ, तसा प्रकार आहे. तुम्ही एखादी गोष्ट ज्यावेळी जास्तीत जास्त लोकांना सांगायला जाता, पण त्यावेळी सांगणारा व्यक्ती प्रत्येक वेळी वेगळा असतो. तो जो जे ऐकतो त्याच्या ऐकण्यामध्ये त्याला जसं समजतं तसंच तो पुढच्याला सांगणार. तर तेच हे. आणि त्याला जसा म्हणतात ना गुणधर्म मिळतात, म्हणजे काय कुठलं रिॲक्शन म्हणा, तो तो त्या पद्धतीने मानत जातो. पण इथे एक गोष्ट आहे, जसं आपल्याकडे बुद्ध विहारात म्हणा भंते जे असतात किंवा बौद्धचारी असतात, मस्जिदमध्ये मौलाना असतात म्हणा, आणि हिंदू टेम्पलमध्ये एक भटजी बुवा असतात. तसं इथे ते जे सगळे वॉकी टॉकी लावून व्हॉलेंटियर होते ना, तर ते लोक पूजा करवत होते. म्हणजे त्यांना सांगत होते की इथे ठेवा, हे असं करा, ते घ्या, मग करा. पण ते मंदिराच्या इथे हा म्हणजे बुद्धांच्या व्या स्तूपाच्या बाजूला वेगळा बुद्धासारखीच प्रतिमा असणाऱ्या, पण त्यांना वेगवेगळे पोशाख घालून हे केलेलं आहे. काय केलं आहे, रंगवून ठेवलं आहे. ओके, पोचलोय. असो, प्रत्येकाची विचारधारणा मानणं, त्यांना आलेले त्यांचे बेनिफिट त्याच्यानुसार ते चालतात. पण बुद्धाच्या साहित्यात कुठे असं सांगितलं नाही आहे की अगरबत्तीच लावा, हेच करा, फुलंच करा, किंवा बुद्धाने स्वतःला कधी मांडलं नाही की बाबा मला देव माना. तुम्हाला पटलं तुमच्या बुद्धीला तरच माना. पण लोकांनी कसं त्याचा बिझनेस केला ते बघा. आणि हा दुसरा business, currency. How much one?
Twenty-five.
Twenty five twenty five dollar. पंचवीस डॉलरची बघितलं केवढी गट्टी आहे. तिथे ठेवणं. माझी गाडी कुठे गेली? नाही आहे, इथे नाही आहे, ते तिकडे. मी कुठे जाताना काही वस्तू घेत नाही, मग ते काही असो, कुणी कितीही सांगू की हे दिल्याने तो प्रसन्न होतो, ते दिल्याने तो प्रसन्न होतो. कारण असं जर प्रसन्न झाले असते तर कोणाला परत परत जावंच लागलं नसतं. आ, चलो ते हे बघा बेंटली, बघा बेंटली. हा, बेंटलीच्या मागे. पण कसं असतं, प्रत्येकाची श्रद्धा असते आणि श्रद्धा इम्पॉर्टंट आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. ती रिव्हर साईड आहे आणि इथून तुम्ही राईट घेतलात की तिथे समोर तुम्हाला दुसरी बेंटली दिसते. हो, बेंटलीच आहे, रेंज रोवर. हे बघा बेंटली उभी आहे, ब्लॅक कलर. त्याच्या पाठीमागे मर्सिडीज आहे.
B M W, Lexus. हा, हे सगळं बघितलं की दुबईचीच आठवण येते. <coughs> सॉरी. हा नाईट मार्केट आहे आणि त्याच्या पुढे तिथून तुम्हाला फेरीसाठी तिकीट मिळतं, बोटने जायचं असेल तर. आणि इथून हा इथून सरळ तुम्ही त्या नाईट मार्केट इथून सरळ गेलात, हे बघा शॉप्स आहेत. मोस्टली आठ डॉलर, दहा डॉलर, सेवन डॉलर, फाय डॉलरपासून बॅग, छोटा मोठ्या बॅग्स, या अशा बॅग्स आहेत ना, त्या सुरू होतात. कंडिशन ओके ओके आहे, फक्त तुम्ही हातात घेतल्यावरच समजतं की क्वालिटी ते क्वालिटीच असते ना, म्हणजे ब्रँडेड असं आहे. त्या मानाने मी म्हणेन लेदर कम्पेरेटिव्ह धारावी बेस्ट आहे, चांगलं मार्केट आहे. आता इथून तुम्हाला पुढच्या माझ्या मते सेकंड किंवा थर्ड लेनमधून तुम्हाला सगळ्या ज्या पार्टी वार्टीच्या लेन आहेत, हे बघा एक आयफोन आहे, सेकंड आहे न्यू. ठीक आहे, कम्पेअर टू म्हणजे आता एक लाखाच्या पाठीमागे पंधरा हजार रुपये पकडून चला, कमी आहेत रेट, पण तोच आहे, घेऊन फसायचं नाही आहे. मला तेवढी आवश्यकता नाही आहे, मी एवढी माहिती डिटेलमध्ये काढली नाही. हां, पण ॲपलच्या गॅलरीमधून जाऊन चौकशी केलेली. हे बघा, हे सगळे रात्रीच्या अय्याशीच्या गल्ल्या. हा फेक स्कॅम मसाज, जिथे असे रेड बॅनर बघाल आणि कमी किंमत दाखवलेली आहे आणि व्यवस्थित बिल्डअप नसेल प्रॉपर, तिथे अजिबात जाऊ नका. मी इथे वॉकिंग फिरलोय, तुम्ही बघितलं असाल, एका पाकिस्तानी रेस्टॉरंटमध्ये जातो म्हणून. लेफ्ट साईडला सर्व नॉनव्हेजचे शॉप्स आहेत.
पण इकड इकडचं जे चिकनला जे काही हे लोक लावतात आणि ऑक्टोपस बघा लावतात आणि अं, त्याला बार्बिक्यू ठेवतात ना, ते तेच बरोबर नाही. चिकन स्वीट म्हटलं की चिकन स्पायसीच असावं. या सेकंड शॉपमध्ये हेअर कटिंग तिथे केलं होतं. पाच डॉलरमध्ये हेअर कटिंग आणि हेअर कलर या इथे. पण इकडची माणसं मी बघितल्यात, हे असं म्हणजे कट्टर पण ते एकालाच मानणार असं नाहीये, सगळं मानतात. एक कोण तिथे दिसला तिथे पण पाय पडणार, दुसरीकडे पण आहे बघा. हे पण बुद्ध विहार आणि तिथे त्यांचं भिक्षूंना ट्रेनिंग त्या संबंधी आहे. पण मी एक गोष्ट नोटीस केली, थायलंड आणि ह्याच्यामध्ये डिफरन्स आहे. हम्म पॉर्श जीप हे काय आहे?